असं करा, हात लावा सगळ्यांनी, हात लावा, एका एका हा एक हात लावा.
सगळ्यांनी हात लावा. चला चला, बस बस बस, चला.
हॅलो.
ए अण्णा बघा, खुर्ची जर कडे खुर्ची पलीकडे. हो हो, इकडे बसाय. ए खुर्च्या कडे जरा.
आज आटपाडी नगरपंचायत निवडणूक संदर्भात या ठिकाणी आपण बैठकीचे आयोजन केलेलं आहे. या बैठकीसाठी आपणास मार्गदर्शन करण्यासाठी सांगली सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह बापू देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब,
ए ए अबो
आटपाडी पंचायत समिती सभापती जयवंत भाऊ सरगर, या ठिकाणी तालुकाध्यक्ष दादासाहेब होबाले, या ठिकाणी जानकर साहेब, भाजपचे महामंत्री विलासराव काळेबाग आणि माजी जिल्हा परिषद अरुण भाऊ बालटे आणि मान्यवर.
नाना, ए नाना, मागं पण लावा, मागं लावा.
आज आटपाडी नगरपंचायतची निवडणूक इलेक्शन सुरू झालेलं आहे आणि त्या संदर्भात आपल्याला आपणास मार्गदर्शन करण्यासाठी आपले नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत अतितटीची आणि चुरशीची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला आपल्याला सामोरे जाताना आपणास सर्व ताकदीनिशी पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपणास उभं राहायचं आहे आणि सर्वांनी आपल्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी उभे राहून आटपाडी नगर पंचायतवर भारतीय जनता पार्टीचा कमळ झेंडा फडकवायचा आहे. आणि या प्रभाग क्रमांक तेरा मधील उमेदवार अजित पैलवान अजित जाधव हे नगरसेवक पदासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे रिंगणात आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी आपले युती सर या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. तर यांच्या पाठीशी आपण सर्व ताकदीने उभे राहून बहुमताने या ठिकाणी आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण भाऊ बालटे यांनी या प्रभागात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. माजी सभापती या ठिकाणी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी या ठिकाणी प्रभाग तेरामध्ये या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी असेल, या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन केलेली आहे. या या ठिकाणी नंदीवाली वस्तीचा हा रस्ता या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता केलेला आहे. आता हा पाठीमागचा रस्ता माऊलीच्या घरापासून हा देखील समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. नंदीवाली वस्ती येथील प्रश्न समोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साहेबांनी सोडवले आहे. त्या ठिकाणी आज आपणास सर्वांनी या प्रभाग तेरा मधील सर्व उमेदवार उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहून सर्वांनी ताकदीने निवडून द्यायचं आहे आणि या प्रभागमध्ये एक विकासाचा झेंडा आपल्याला फडकवायसाठी सर्वांनी उभे राहायचं आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. सांगली जिल्ह्यात आपण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आटपाडी नगरपंचायतमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि नगरपंचायतवर सर्वच्या सर्व सतरा सदस्य ताकदीने निवडून द्यायचे आहेत आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीचा कमळ झेंडा या ठिकाणी फडकायचा आहे. यासाठी तुम्ही सर्वांनी येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आपल्या या वार्डातील उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आवर्जून अजित जाधव यांचा प्रचार करण्यासाठी आलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब, त्याचबरोबर आटपाडी तालुक्यातील नेते आदरणीय परमानंद पडळकर शेठ आणि अन्य मान्यवर यांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतानं विजय करावा. आणि यानंतर मी आदरणीय परमानंद शेठ यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
आटपाडी नगरपंचायतची निवडणूक आणि वार्ड क्रमांक तेरा आधीच्या प्रचारासाठी आवर्जून इथे बसलेले आपले मार्गदर्शक बापूसाहेब आणि सर्वजण इथं स्टेजवर बसलेले मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, वार्डातील आल्या सर्व आपल्या माता भगिनी, खरं तर निवडणूक एवढ्या चांगल्या पद्धती आता रंगत आपण बघता इथं आलेले आहे आणि निवडणूक अटीतटीची म्हणण्यात अटीतटीचे आहे, पण फार चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीला आता आहे. साऱ्याच्या चेहऱ्यावरून ते लक्षात येते. या शहराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर मग आमदार पडळकर साहेब असतील, बापूसाहेब असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आपण या शहराच्या विकासासाठी आपण सारे एकत्र यायचं आहे. बऱ्याच गोष्टी परवा पण आपली बैठक झाली, मी आणि जयदादा बोललो. मग आता पुन्हा एकदा बापूसाहेबांना आणायचा सोबत अजितदादांना बांधला होता. ठीक आहे म्हणजे बापूसाहेब होते तर आपण बापूसाहेब पुन्हा आपण एक सभा घेऊ आणि ही सभा आपल्या आता मिनी सभा झालेला आहे. विकास काय, नुसता कागदावर विकास नाही, तर भारतीय जनता पार्टीचा विकास हा जिथं जिथं या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये, या शहरातल्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं निधी आलेला आहे. आता सरांनी मिटकरी सरांनी सांगितलं, ज्यावेळी मी जिल्हा परिषदला होतो आणि अरुण बांटे साहेब इथं जिल्हा परिषद सदस्य होते, हर्षवर्धन या तालुक्याचे सभापती म्हणून काम करत होते. आमच्या जिल्हा परिषद सदस्याचा आणि पंचायत समिती सदस्याचा एवढा मेळ झाला होता, जी काय लागल निधीच्या बाबतीमध्ये ते आम्ही प्रत्येक ठिकाणी गावोगावी टाकून निधी आणला. या शहरामध्ये ज्यावेळी आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून निधी आणला, त्यावेळी त्यांनी अरुण भवनाचं भाषण केलं आहे. ते म्हणजे वेळ कमी आहे, त्यावेळी पुढचे जे ते बोलतील. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही निधी आणायचं काम केलेलं आहे. भविष्य जर आपल्या शहराचं असेल तर भारतीय जनता पार्टीकडेच असेल हे सांगण्यासाठी आम्ही सारे इथं आलो आहे. हे तुम्ही सारं लक्षात घ्या. मग आता बऱ्याच जणांच्या पायाखालची वाळू सरलेली आहे. भाषण काय करायचं हे कुणाला सुचत झालं, मुद्दा काय, कुठल्या मुद्द्यावर बोलायचं हे सुद्धा कोणाच्या लक्षात येत नाही. त्यामुळं आताचे जे वातावरण आपलं आहे फार चांगल्या पद्धतीने वातावरण चाललंय. आपल्या भेटीगाठी पहिल्यांदा जे दादा असतील, मी असेल, आम्ही फिरलो आणि परवापासून बापूसाहेबांनी या शहरामध्ये लक्ष दिलेलं आहे. उद्या दिवसभर स्वतः पडळकर साहेब आहेत आणि इथल्या बसलेल्या वार्डामध्ये म्हणते बरेच जण बारा बलुतेदार लोक आहेत सारे. जे भारतीय जनता पार्टी बारा बलुतेदाराच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे, मराठा समाजाच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. जर असलं नेतृत्व देवाभाऊ सारखं जर नेतृत्व आपल्या पाठीमागं जर असलं तर या शहरासाठी आपल्या लक्षात घ्या, पाहिजे तेवढा निधी आपल्याला येणार आहे. त्यामुळं आपण या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ठाम उभं राहायचं आहे. आता काय झालं, सभा बऱ्याच आहेत, बापूसाहेब आपल्याला साऱ्या मार्गदर्शन करणार आहेत. मी बापूसाहेबांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला तुमचं मोलाचं मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी आटपाडी नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण या निवडणुकीला सामोरे जातो. या नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक तेरा मध्ये आमचा तरुण सहकारी अजित जाधव हे नगरसेवक म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून यू टी जाधव गुरुजी यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांची भूमिका मांडण्यासाठी, भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडण्यासाठी उद्याची नगरपालिका कशी असणार आहे, नगरपंचायत कशी असणार आहे, उद्याच्या तुमचा वार्ड कसा असणार आहे, ह्या संदर्भामध्ये आपल्या काही कल्पना आहेत त्या समजून घ्याव्यात, आमची काय भूमिका आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं म्हणलं तर अजित माझा एक मित्र आहे, आम्ही दोघं बास्केटबॉल बरीच वर्ष खेळलेला आहे. आत्ता मी आलो त्या अजितचं भाषण ऐकायला आलतो खरं म्हणलं तर, पण ती मला मी काय बोलतच नाही. मुद्दा असा आहे, उद्याची निवडणूक आपल्याला गांभीर्यानं त्या ठिकाणी लढायची आहे. आतापर्यंत आटपाडी हे गाव म्हणून त्या ठिकाणी त्याचा दर्जा होता, आता ते नगरपंचायत झालेले आहे. हळूहळू ते शहराकडं त्या त्याची वाटचाल चालू होते, असं मोठं शहर त्या ठिकाणी होणार आहे. आणि आटपाडी नगरपंचायतची पहिली निवडणूक या ठिकाणी होते, त्यामुळे ह्या नगरपालिका नगरपंचायतच्या ह्या एरियाचं भविष्यामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे, ह्यांना दिशा कशी मिळाली पाहिजे, प्रत्येक वार्डामध्ये कशा पद्धतीचा रचनात्मक विकास झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला भविष्यामध्ये काम करायचं आहे. खरं म्हणलं तर उद्याची निवडणूक लढवत असताना भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आम्ही म्हणतोय की तुम्ही सगळ्यांनी ठामपणे उभा राहिलं पाहिजे. त्याला कारणही तसंच आहे, कारण सत्तेचं जर साधारण गणित बघितलं देशातलं, सत्तेचं राजकारणाचं सत्तेचं गणित जर बघितलं तर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि हे सगळी उतरणी जी आहे ती भारतीय जनता पार्टीची आहे. आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि सांगली जिल्ह्याचं डीपीडीसीचं बजेट जवळजवळ साडेसहाशे कोटीचं साडेसातशे कोटीचं आहे, म्हणजे त्याचे मालकही आपण आहोत, लक्षात घ्या. मग आमचा मुद्दा असा आहे की दिल्लीपासनं जिल्ह्यापर्यंत आता सध्या सगळी सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. मग आता निवडणूक लागल्या आटपाडी नगरपंचायतची, ही निवडणूक आपण जर डोक्यानं खेळलो, थोडं विचारपूर्वक जर खेळलो आणि ही सत्ता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वामध्ये जर आपण दिली तर दिल्लीपासून आटपाडीपर्यंतची सगळी सत्ता भारतीय जनता पार्टीची येईल आणि मग मात्र निधी आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे, लक्षात घ्या. खरं म्हणलं तर हे सगळं होत असताना नगरपंचायत भारतीय जनता पार्टीची होणार आहे का, तर होणार आहे. नगरसेवक सगळे भारतीय जनता पार्टीचे ते होणार आहेत का, होणार आहे. परंतु त्या सत्रामध्ये तुमचा नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, हा आग्रह आमचा मुद्दा म्हणून आहे, लक्षात घ्या. त्याला कारण असं आहे, आम्ही ज्यावेळेस हे सगळी सत्ता येईल त्यावेळेस आम्ही काय निधी आणू, तो निधी नगरपंचायतला येणार आहे आणि तो वाटप करत असताना हिचा वाढपी जर तुमचा नसेल, ह्या वार्डातला नसेल तर मात्र ती अडचणीचं ठरणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळं अजित सारख्या एका नवीन तरुण कार्यकर्त्याला आपण संधी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. मला खात्री आहे तो उत्साही आहे, चांगला आहे, धडपड आहे. त्याला थोडीशी दिशा आम्ही मंडळींनी दिली, चांगली दिशा दिली तर एक चांगला कार्यकर्ता म्हणून पुढे येऊ शकतो, असं माझं स्वतःचं मत आहे. कारण त्याचा एकंदरीत मी त्याला कॉलेजपासून बघतोय, माझ्याबरोबर खेळायला आम्ही दोन चार वर्ष आम्ही दररोज तास दोन तास खेळलेलो आहे मी त्याच्याबरोबर, त्यामुळे त्याचं साधारण त्याचं नेचर मी पाहिलेलं आहे. त्याला जर आपण योग्य दिशा दिली तर चांगल्या पद्धतीने तो घडू शकतो असं मला वाटतंय. आणि म्हणून या वार्डामध्ये आपण काम करत असताना ह्या वार्डाची रचना कशी आहे आजी ते थोडं समजून घेतलं पाहिजे. उद्या प्रचार करत असताना कुठं तुम्ही प्रचार करताय, कुठल्या गल्लीत करताय, कुठल्या भागात करताय, लोक काय म्हणतायत, लोकांची अपेक्षा काय आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत, हे समजून घेण्याची तुमची जबाबदारी तुम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांची. ज्यावेळी अजित बरोबर तुम्ही प्रचाराला जाताय त्यावेळेस वार्डामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक विभागामध्ये तुम्ही जाताय त्यावेळेस सगळ्यांशी चर्चा करा. आमची वडीलधारी मंडळी असतील, आमच्या महिला भगिनीची सुद्धा अशी एक हे करा की महिलांच्या बरोबर चर्चा करायसाठी सुद्धा आपल्या महिला गेल्या पाहिजे. एक लक्षात होतं कसं, आपण प्रचाराला गेलो दारात कोण पुरुषच असतोय, लक्षात घ्या. आपण म्हणतो आम्हाला असं द्या, मत द्या, अमुक द्या, तमुक द्या, ते होय म्हणतात, आशीर्वाद देतात, सगळं झालं. परंतु प्रश्न काय मंडळी सांगतात सुद्धा, आमच्या गल्लीत अमुक आहे, आमच्या गल्लीत तमुक नाही, हे सगळं सांगतात, परंतु महिलांचे प्रश्न त्या ठिकाणी आपल्या समोर येत नाहीत. तर ती पण यंत्रणा थोडी सर तुम्ही उभा केली तर महिलांचे प्रश्न जर आपल्याला समजले आणि एकूणच मग वार्डामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, तर त्याचं नियोजन आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे. आणि त्यासाठी निधीची कमतरता तुम्ही शंभर टक्के कुठली काय काळजी करू नका. मी आताच सांगितलं की ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक लागली, लागायच्या अगोदर नगरपंचायतची इलेक्शन लागायच्या अगोदर एक पंधरा दिवस अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या प्रमुख मंडळींना पुण्याला बोलवलं होतं आणि मग प्रत्येक जिल्ह्याला एक एक तास दिला त्या मंडळीने. प्रत्येक जिल्ह्यातली पन्नास पाच पन्नास प्रमुख मंडळी आणि मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, मंत्रिमंडळाचे सात आठ दहा त्या ठिकाणी मंत्री, प्रमुख मंडळी, आपले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री हे बसले आणि आम्ही समोरासमोर अशी चर्चा केली की बाबा सांगली जिल्ह्यामध्ये कुठल्या कुठल्या नगरपंचायत आहेत, कुठल्या कुठल्या नगरपालिकांच्या निवडणूक आहेत, मग त्यांचे प्रश्न काय आहेत. मग ज्यावेळेस आटपाडीची भूमिका आम्ही मांडली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काय नेमकं करा. आम्ही त्यांना सांगितलं की ग्रामपंचायत होती अगोदर, आता पहिलीच निवडणूक ह्याची लागते, कशाची, नगरपंचायतची लागते, त्यामुळे अपेक्षा लोकांच्या जास्त आहेत. ग्रामपंचायतमध्ये विकास करत असताना त्याला मर्यादा होता, त्याला फंड्स यायला मर्यादा होत्या, परंतु आता त्या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. लोकांना असं वाटतं की आता नगरपंचायत झाल्या, आमच्या वार्डामध्ये, आमच्या गल्लीमध्ये, आमच्या या भागामध्ये सगळ्या सोयी असाव्यात, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. मग त्यासाठी आम्ही मांडत असताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः, म्हणजे मी या निमित्तानं खरं म्हणलं तर मला राजकारणामध्ये ब्याण्णव पासून मी आहे, एका राज्याच्या मुख्यमंत्र्यानं एका गावाच्या नगरपंचायतच्या निवडणुकी संदर्भामध्ये अर्धा तास चर्चा करावी. बघा तुमचं गाव कसं आहे, त्याची रचना कशी आहे, तुम्ही काय पाहिजे, तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे, मग आम्हाला काय केलं पाहिजे, राज्य सरकार म्हणून आम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही काय करायचं, ह्याच्या सूचना दिल्या. निवडणूक कशी लढवायची ह्याच्या सूचना दिल्या. निवडणूक आल्यावर त्या ठिकाणी तुमच्या जबाबदारी म्हणजे आमच्या जबाबदारी काय होणार आहे ह्याच्या सूचना दिल्या. आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी सांगितलं की सगळी ताकद आपल्याकडे आहे, त्यामुळं तुम्ही नगरपंचायत भारतीय जनता पार्टीची आणा. अगदी त्यांची सूचना त्याच्या पुढे होती की ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता आपली असली पाहिजे, म्हणजे मग त्या उतरंडीमध्ये आपल्या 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 माणसांना त्या ठिकाणी मदत करता येईल, म्हणून त्यांची सूचना आहे. आज ज्यावेळी आम्ही तुमच्या समोर येतोय आणि मी असं म्हणतोय की या वार्डामध्ये अजितला तुम्ही निवडून दिलं, नगरसेवक केलं, तर या वार्डातले सगळे प्रश्न आम्ही सोडवू. हे कुणाच्या जीवावर बोलतोय? पक्षाच्या जीवावर. पक्षानं, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तसं सांगितलं.
ती ताकद आमच्या मागे उभा केली म्हणून आम्ही एवढं त्या ठिकाणी बोलतोय. त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेला उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून द्या. या विभागाच्या या वार्डाचे सगळे प्रश्न समजून घेऊन सोड. मी असं तुम्हाला दावा करत नाही की अजित निवडून आला, नगरपंचायत आमची झाली म्हणजे लगेच अशी कांडी फिरवले की लगेच सहा महिन्यात प्रश्न सुटतील असं नाही. परंतु ते प्रश्न जे काय आमच्या समोर येणार आहे, या वार्डाचे असतील, या नगरपंचायतचे शहर म्हणून असतील, आम्ही त्याची प्रायोरिटी करू ठरवू की सहा महिन्यात कुठले प्रश्न सोडवायचे, वर्षात कुठले सोडवायचे, दोन वर्षात कुठले सोडवायचे. काही प्रश्न असे असणार आहेत की त्याला सोडवणुकीसाठी पाच वर्ष सुद्धा जाणार आहेत. त्यामुळे आम्ही तुम्हाला असं काहीतरी सांगणार नाही, तुम्ही मतदान द्या वर्षात सगळं, असं होत नाही, लक्षात घ्या, असं नाही करणार. परंतु तुम्ही जे प्रश्न आम्हाला सांगणार आहे ते सोडवायची जबाबदारी पाच वर्षामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये ती जबाबदारी आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी घेणार आहे. खरं म्हणलं तर हे करत असताना आता राजकारण चालू आहे. काही मंडळींचं मत असं आहे की आम्ही आता मी परवा मी ऐकलं वाचलं की आटपाडीसाठी अडीचशे कोटी आले, म्हणजे अडीचशे ना असं काहीतरी म्हणजे दोनशे सत्तर कोटी कळतं का? दोनशे सत्तर कोटी म्हणजे काय? आठ मग आणि जर पाच मिनिटं गृहीत धरा की दोनशे सत्तर कोटी आणले असतील तर मग गेले कुठं, काय झालं? हाही प्रश्न आहे ना. दोनशे सत्तर कोटीमध्ये काम किती व्हायला पाहिजे होतं? आज दोनशे सत्तर कोटी जर त्यांनी आणले असते, खर्चले असेल असं समज, आम्हाला उभा राहायला माणसं मिळाली नसती, माणसं इथं सभेला मिळाली नसती, म्हणजे यांनी सगळी कामं केलेली, तुमची भाषण ऐकायचं काय काम आहे? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आता राजकारण चालू आहे. मग आता राजकारणामध्ये कसं आहे, त्यांचं म्हणणं आमदार आमचा आहे, खासदार आमचा आहे, अमुक आमचा आहे, हे थोडंसं जुन्या जुन्या जमान्यात आता ते वावरतायत अजून. परंतु त्यांना मी थोडंसं या निमित्तानं हलवून जाग करतो आणि त्यांना आठवण करून देतो. मी परत त्यांना सांगतो, हे त्यांच्यासाठी सांगतो की जिल्ह्याचा पालकमंत्री भाजपचा आहे, राज्याची सत्ता भाजपची आहे, देशाची सत्ता भाजपची आहे, तुम्ही आमच्या सोबत आहे, आमच्या पोटात आहे, तुम्ही लय नाटकं करायची नाही. आज तुम्ही राज्याची परिस्थिती बघितली, राज्यामध्ये निवडणुका झाल्या वर्षभरापूर्वी, भारतीय जनता पार्टीचे आमदार किती आहेत बघा. कुणाची तशी आवश्यकता नाही कुणाला, एकट्या भारतीय जनता पार्टीच्या जीवावर मुख्यमंत्री व्हाय लक्षात घ्या. परंतु एक ठरलेलं होतं गणित काहीतरी त्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये काही गणित असतात, ती ठरली होती आणि ते सामूहिक ठरली होती, म्हणून आम्ही तुमच्या ह्याचा अर्थ असा तुम्ही ठरवू नका की या मतदारसंघामध्ये आम्ही आमदार आहे म्हणून आम्ही आम्ही मालक आहे. तुम्ही मालक नाही, मालक आम्ही आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, मालक आम्ही आहे. आणि हे हे येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल.
येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल, तुम्हाला ते समजायला लागेल. कालच्या दोन दिवसापूर्वी एका शिवसेनेच्या नेत्यांनी तसं एक भाष्य केलं की बापूसाहेबांनी विचार करावा, मी इथं माझी खुर्ची रिकामी ठेवू द्या असं म्हणले ग. मला त्यांना एकच सांगायचे की माझी काळजी तुम्ही करू नका, माझा पक्ष माझे नेते खंबीर आहेत त्याला, आणि माझी खुर्ची कुठे ठेवायची त्यांनी पक्क ठरवले, तुम्ही मला खुर्ची देण्या इतपत मोठं नाही, हे पण मी त्यांना सांगतो. आणि त्याच्या पुढे सांगतो, तुम्ही आता आमच्या रिकाम्या खुर्च्या ठेवू नका, एक वर्षा दोन वर्षानं तुम्हाला कुठं खुर्च्या शोधायचं बारी येईल आणि तुम्हाला ह्या आमच्या मागच्या खुर्चीत बसायला लागणार आहे वर्षा दोन वर्षानं, ही पाळी तुमच्यावर येणार आहे, फार काय बोलत बसू नका म्हणावं. त्यामुळं राजकारण हे जरी होत असलं तरी उद्याचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीचं असणाऱ्या देशाचं लक्षात घ्या. अगदी ग्रामपंचायतच्या स्तरापासनं देश लेवल पर्यंत सगळं सगळं राजकारण हे भारतीय जनता पार्टी भोवती फिरणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आता जे पद्धतीनं भारतीय जनता पार्टी पुढे चालू आहे, माझं मत तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, आपण पहिलीच खुर्ची धरून आपण त्याच्यात जाऊया असं आमचं मत. आम्ही आम्ही धरल्या खुर्ची, लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचं मेढकं धरून आपण त्या ठिकाणी जाऊया. आणि मग ही जी ताकद आहे, ही जी शक्ती आहे भारतीय जनता पार्टीची, ती ताकद, ती शक्ती आपण लोकांच्यासाठी वापरू. आम्ही ही शक्ती फक्त राजकारणासाठी वापरणार नाही. राजकारण तर होणारच आहे, परंतु ही शक्ती निश्चितपणे हा तालुका असेल, हा मतदारसंघ असेल आणि आता जी निवडणूक चालू आहे नगरपंचायत असेल, या नगर पंचायतीचा चेहरा मोहरा बदलण्याच्या संदर्भामध्ये जे जे करावं लागणार आहे, जे जे करावं लागणार आहे ते निश्चितपणे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करू, हा शब्द द्यायला. आणि मी आज एवढ्या खंबीरपणे तुम्हाला सांगतो, ह्याचा अर्थ असा आहे, आम्हाला कुणीतरी सांगितलंय, लक्षात, आम्हाला सांगितलंय, आम्हाला विश्वास दिलाय, आम्हाला ताकद दिल्या की हे घडणार आहे, तुम्ही ढिलं पडू नका, हे आपल्याला करायचं आहे. त्यामुळे ही सगळी ताकद मिळणार आहे. याच्या अगोदरचा काल थोडासा वेगळा होता. काही मंडळींच्या हातामध्ये सत्ता होती होती, गृहमंत्री त्यांचे होते होते, आमदार त्यांचा होता होता, खासदार त्यांचा होता होता. आता परिस्थिती बदलत जाणार आहे, लक्षात घ्या. भारतीय जनता पार्टीचं आता धोरण बदलत चाललेलं आहे. भारतीय जनता पार्टी असं म्हणते, भारतीय जनता पार्टीचं धोरण असं आहे, भारतीय जनता पार्टीनं कार्यकर्त्यांना, नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत, आता पुढे कुणाच्याही मदतीशिवाय आपल्याला ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदार असेल, खासदार असेल, राज्याची सत्ता असेल, केंद्राची सत्ता असेल, नुसत्या भाजपवर होणार आहे असं त्यांचं मत आहे.
त्यामुळं त्याची जुळणी आता चालू आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या दिंडीत आता आपण शिरायचं ना, आपण पहिला ह्यांचा कार्यक्रम करायचा, हे फक्त ध्यानात ठेवा. आपल्या मागं ही सगळी ताकद खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे म्हणून मी आपल्याला सांगतो की उद्याची निवडणूक नगरपंचायतची जरी असली तर भविष्यामध्ये आटपाडी तालुक्याला एक वेगळी दिशा देणारी असणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही नुसते आटपाडी वार्ड, अजितचा वार्ड निवडून येणार एवढ्यावर तुम्ही विचार करू नका. नगरपालिका भाजपची येणार एवढ्यावर विचार करू नका. ह्याचे दूरगामी परिणाम भविष्यामध्ये होणार आहेत. जिल्ह्याच्या, तालुक्याच्या आणि राज्याच्या राजकारणावर ह्याचे परिणाम होणार आहेत. त्यामुळे त्याचे सकारात्मक परिणाम जर होणार असतील आणि त्याचे परिणाम कधी होणार आहेत, या निवडणुकीच्या निकालावर होणार आहेत, लक्षात घ्या. हा निकाल चांगला लागला, नगरपंचायत भारतीय जनता पार्टीची आली तर वर्ण ताकद अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून साठी आपण सगळ्यांनी आपले प्रश्न सोडवायसाठी, आपले समस्या सोडवायसाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं तुम्ही आम्ही सगळ्यांनीच खंबीरपणे उभा राहावी अशा प्रकारची विनंती करायला मी आपल्या समोर आम्ही सगळेजण आलेलो आहे. अजित जाधव यांचं चिन्ह आहे कमळ. यू टी जाधव सर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, त्यांचं चिन्ह आहे कमळ. असे दोन मशीन हे तुमच्या समोर येणार आहे. ज्यावेळी तुम्ही मतदानाला जाणार आहे त्या दोन, एकावर वार्डासाठी अजित जाधव यांचं कमळ आणि यू टी जाधव दुसऱ्या मशीनवर त्यांचं कमळ. हे कमळ लक्षात ठेवून तुम्ही मतदान करा. या आमच्या नवीन कार्यकर्त्याला अजितला तुम्ही आशीर्वाद द्या. मी तुम्हाला सांगतो की शंभर टक्के त्याचं भविष्य, त्याचं आणि या वार्डाचं आणि या नगरपंचायतचं भविष्य घडवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही घेतो. एवढाच विश्वास या निमित्तानं देतो आणि या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार माना.